नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मराठी व्याकरण. चला तर सुरू करूया या व्हिडिओला. पहिलं घटक आहे मधला नाम. जे शब्द प्रत्यक्ष किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा वस्तूच्या गुणाची नावे असतात अशा शब्दांना नाम असे म्हणतात. उदाहरण द्यायचं असल्यास घर, आकाश, गोड. त्यानंतर आहे सर्वनाम. जे शब्द नामाच्या ऐवजी वापरले जातात त्या शब्दांना आपण काय म्हणतो? सर्वनाम असे म्हणतो. आता कोणती उदाहरणं देता येतील तर मी, तू, आम्ही. नंतर आहे विशेषण. विशेषण कशाला म्हणतात? जे शब्द नामाबद्दल जास्त माहिती सांगतात त्या शब्दांना विशेषण असे म्हणतात. उदाहरणं जर द्यायचं असेल तर गोड, उंच, कडू. नंतर आहे क्रियापद. जे शब्द वाक्यातील क्रिया दाखवतात व त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करतात त्या शब्दांना क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ बसणे, पळणे, उठणे, खाणे, पिणे अनेक उदाहरणं देता येतील. नंतर आहे क्रियाविशेषण. जे शब्द क्रियाबद्दल जास्त माहिती सांगतात त्या शब्दांना क्रियाविशेषण म्हणतात. उदाहरणार्थ इथे, उद्या या प्रकारची उदाहरणं देता येतील. नंतर आहे शब्दयोगी अवयव. आता हे शब्द जे शब्द नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात आणि वाक्यातील शब्दाचा संबंध दाखवतात त्या शब्दांना शब्दयोगी अवयव असे म्हणतात. उदाहरण झाडाखाली, त्यासाठी, माझ्यासाठी, त्यांच्यासाठी. नंतर आहे उभयान्वयी अवयव. म्हणजे जे शब्द दोन शब्द किंवा वाक्यांना जोडतात त्या शब्दांना उभयान्वयी अवयव असे म्हणतात. उदाहरणार्थ व आणि किंवा. नंतर आहे केवल प्रयोगी अवयव. मग जे शब्द आपल्या मनातील कृती किंवा भावना व्यक्त करतात त्या शब्दांना केवल प्रयोगी अवयव असे म्हणतात. उदाहरणार्थ अरे रे, अ ब ब अशा प्रकारचे शब्द. त्यानंतर आपण बघूया शब्दविकाराचे प्रकार किती आहेत. तर काही शब्द जेव्हा वाक्यात वापरले जातात तेव्हा मूळ शब्दास प्रत्यय लावून त्यात बदल होतो किंवा शब्द जसाच्या तसा वापरला जातो आणि ज्या विविध कारणामुळे मूळ मूळ शब्दास बदल घडतो ती कारणे पाच विभागात मोडतात. एक वचन, लिंग, पुरुष, विभक्ती आणि काळ. आता आपण बघूया वचनाबद्दल. म्हणजे एखाद्या नामावरून ती वस्तू एक आहे की अनेक आहे हे कळते, त्याला वचन असे म्हणतात. एकूण वचनाचे एकूण दोन प्रकार आहेत. तर एक आहे एक वचन. मग ज्या नामावरून त्या वस्तूची संख्या एक आहे की अनेक आहे समजते आणि तेव्हा त्या नामाचे वचन एक वचन मानले जाते. उदाहरणार्थ आंबा, घोडा, पेढा यासारख्या अनेक वस्तू.
नंतर अनेक वचन कशाला म्हणू आपण? ज्या नामावरून त्या वस्तूची संख्या एकापेक्षा जास्त आहे असे समजते तेव्हा त्या नामाचे वचन हे अनेक वचन मानले जाते. उदाहरणार्थ आंबे, घोडे, पेढे, झाडे. यानंतर आहे बघा दुसरा लिंग. मग एखाद्या नामावरून ती वस्तू पुरुष जातीची, स्त्री जातीची किंवा भिन्न जातीची आहे हे कळते, त्याला नामाचे लिंग असे म्हणतात. आणि लिंगाचे एकूण तीन प्रकार आहेत. तर कोणकोणते आहेत? तर एक आहे पुल्लिंग. मग ज्या नामावरून ती वस्तू पुरुष जातीची आहे असे समजते तेव्हा त्या नामाचे लिंग पुल्लिंगी समजावे. उदाहरणार्थ मुलगा, घोडा, कुत्रा यासारखे शब्द. नंतर स्त्रीलिंग. ज्या नामावरून ती वस्तू स्त्री जातीची आहे असे समजते तेव्हा त्या नामाचा लिंग हे स्त्रीलिंगी समजावे. उदाहरणार्थ मुलगी, घोडी, कुत्री या प्रकारचे. नंतर आहे नपुसकलिंग. ज्या नामावरून ती वस्तू पुरुष जातीची किंवा स्त्री जातीची आहे हे समजत नाही तेव्हा त्या नामाचे लिंग नपुसकलिंगी समजावे. उदाहरणार्थ मूल, पिल्लू, पाखरू, झाड, नदी, घर यासारखे शब्द. हे सर्व नपुसकलिंगी शब्द आहेत. मग एखाद्या नामावरून बोलणारा ज्याच्याशी बोलायचा तो व ज्याच्याविषयी बोलायचे त्या सर्व नामाला पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. मग पुरुषवाचक सर्वनाम हे तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार काय आहे? प्रथम पुरुषवाचक म्हणजे बोलणारा किंवा लिहिणारा हे स्वतःचा उल्लेख करण्यासाठी ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्या सर्वनामाला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. नंतर बघा यामधला आहे द्वितीय पुरुषवाचक. ज्याच्याविषयी बोलायचे त्या व्यक्तीचा किंवा वस्तूचा उल्लेख करण्यासाठी ज्या सर्वनामाचा उपयोग करतात त्या सर्वनामाला द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. आणि त्यानंतर आहे तृतीय पुरुषवाचक म्हणजे ज्याच्याविषयी आपल्याला बोलायचे त्या व्यक्तीचा किंवा त्या वस्तूची उल्लेख त्या वस्तूचा उल्लेख करण्यासाठी ज्या सर्वनामाचा उपयोग करतात त्या सर्वनामाला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये भाग एक मध्ये तुम्हाला व्याकरणासंबंधी काही प्राथमिक माहिती दिलेली आहे, नक्कीच तुम्हाला समजलेली असेल. यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण पुढची माहिती बघूया. तोपर्यंत संपूर्ण आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.